तांदूळवाडी या जिल्हा परिषद शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी उपस्थित असलेले आपल्या भागातील सर्वांचे लाडके कर्तव्यदक्ष आमदार, माझे सहकारी, ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं असे बोरणारे सर, ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप सिंग राजपूत, शिवसेनेचे तालुका प्रमुख दिलीप निर्पळ, बाळासाहेबजी चव्हाण, शेषराव काका साळुंके, सुनीलजी पोळ, संतोषजी काळोने, अनिलजी राजगिरे, पगार पाटील, उपसभापती सचिन काकडे, कृष्णाजी वल्ले, ताराचंद दुबिले, भाऊसाहेब बदर, महेंद्र पाटील गंडेनाना, काय तसेच जाऊ ना त्यांचं बी गौरव मी तेच म्हणत होतो, ज्यांचा वाढदिवस आहे, ज्यांचा आज वाढदिवस आहे असे आपल्या मार्केट कमिटीचे उपसभापती, तालुका प्रमुख, माहिती आता ते काही नवीन थोडेसे, अच्छा, अनिलजी चव्हाण, अरुणभाई, बाबासाहेब राशिंकर, सारंगधर जाधव, नाजिम पठाण, मगर मॅडम, या शाळेचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी, परिसरातून आलेले सर्व नागरिक, सर्व पत्रकार, या शाळेचे कमिटीचे अध्यक्ष जगदाळे, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण संभाजीनगरला आज खूप कार्यक्रम आहे आणि अनिलराव मला तिथं जायचं आहे, सगळेजण वाट बघतात आणि आणखीन दोन ठिकाणी जायचं आहे इथं ग्रामीण भागात, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. पण खरोखर सर, जिल्हा परिषदच्या शाळेला खरोखर धन्यवाद दिले पाहिजे, कारण गाडीत बसल्याच्या नंतरच या शाळेच्या तांदूळवाडीच्या शाळेचं नाव घेतलं गेलं की एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम इथं बसवल्या जातो आणि गेल्या वर्षीसुद्धा चांगला कार्यक्रम झाला, ह्या वर्षीसुद्धा चांगला कार्यक्रम आपण बसवला. खरोखर शिक्षकाला, विद्यार्थ्याला मी धन्यवाद देतो. आणि ग्रामीण भागात आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मी बघितल्या सर, मी पहिल्यांदा तुम्ही जे बोलले की खासदार, मी पहिल्यांदा जिल्हा परिषदच्या शाळेच्या या स्नेहसंमेलनाला आलो पहिल्यांदा. नाही तर मी म्हणतो म्हणून नाही, नाही तर फेसबुकवर व्हॉट्सअपवर कळतं मी कुठे गेलो काय गेलो, पण मी कुठंच जात नाही. पण मला सांगायचं की एक चांगली शाळा आणि विशेष म्हणजे आपण सरांनी या शाळेविषयी कौतुक केलं, विद्यार्थ्याविषयी कौतुक केलं, सरांनी रस्त्याविषयी सांगितलं. रस्ता सर आणि आम्ही निश्चित हा रस्ता करण्याचं काम करू. सरनं मनरेगाचा विषय काढला. सर खास मनरेगाच्या चव्हाणसाहेब आपल्या लोकांच्या कामाचे पैसे मिळावे, वैयक्तिक पैसे मिळावे, सार्वजनिक पैसे मिळावे याच्यासाठी सर दिल्लीला आले. आम्ही स्वतः आपले जे या खात्याचे मंत्री आहे, आपल्या याचे ग्रामविकास खात्याचे शिवराजजी चव्हाण साहेबाला आम्ही भेटलो. सर 4 दिवस आपल्या कामाचा मोबदला मिळावा याच्यासाठी 4 दिवस सर तिथं आले. मला वाटतं सर त्यामध्ये यशसुद्धा आलेलं आहे आपल्याला. आणि आता रस्त्याच्या बाबतीत आपण सांगितलं म्हणून मी जास्त बोलणार नाही, पण एक आपल्याला चांगले आमदार ते म्हणू शकत नाही, पण सरांचं नाव, सर तुम्ही नव्हते त्यावेळेस गंडे नानाला विचारा गाडीत मी काय बोललो. ताराचंद होता, गंडे नाना होते, आणखीन एकजण होतं. मी सांगितलं सरांचं काम एकदम म्हणजे सरांचं काम असं आहे की दिलेला शब्द पाळण्याचं, खोटं न बोलण्याचं, आणि सरासारखा संपर्क मला वाटत नाही की इतका संपर्क कुठं असेल म्हणून. म्हणून तसं मला वाटतं सर एक कर्तव्य दक्ष सर आहे. सर मी 5 वेळेस निवडून आलो, पण मी प्रतोद झालो नाही. सर दुसऱ्यांदा निवडून आले, प्रतोद झाले. कारण सर इतकं सोपं नाही, कारण तुमचा अभ्यास आहे आणि तुमचं काम आहे. सरांनी म्हणजे नाही तर मला एक सांगा, पक्षात लय जण आहे, अजून तुम्हाला सांगतो प्रतोद कोणी झालं नाही. काय प्रतोद हे पद तुम्हाला सांगतो हे फार महत्त्वाचं पद आहे. जो आमदार राहिला त्यालाच माहीत असतं. सराच्या हातात आहे सगळं.
कोणाला किती बोलून द्यायचं, कोणाला नाही बोलून द्यायचं, हे सगळं सरांच्या हातात आहे. सरांना राग बी येतो, काही काही सरावर राग बी काढतात, पण सर सगळ्याला सांभाळून घेतात. बोलून नाही दिलं म्हणजे सरावर येतं, पण सर सगळ्याला सांभाळून घेतात. आणि विधान भवनामध्ये तुम्हाला सांगतो, एक फार मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी सरावर टाकलेली आहे. कमिट्या बी चांगल्या मिळाल्या, मराठी भाषिक कमिटी त्यांना मिळाली, पंचायत राज समिती त्यांना मिळाली आणि तुमच्या आशीर्वादानं देशाची कमिटी मला मिळाली, ग्रामविकास. कोणती? ग्रामविकास जी समिती आहे देशाची, त्याच्यावर मला घेतलेलं आहे. म्हणून मला सांगायचं की कमिटीसुद्धा एक चांगली कमिटी, ग्रामीण भागाचा काम करण्यासाठी कमिटी मिळालेली आहे आणि सहकार समितीसुद्धा मला मिळालेली आहे सर. दोन समित्या मला मिळालेल्या आहे, सरांनासुद्धा चांगल्या समित्या मिळाल्या. म्हणून मला सांगायचं की निश्चित तुमच्या आशीर्वादानं सर निवडून आले, तुमच्या आशीर्वादानं मी खासदार झालेलो आहे, तुमच्या आशीर्वादानं आम्ही दोघं निवडून आलेलो आहे. म्हणून मला सांगायचं की देशात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे. म्हणून मला सांगायचं की देशातलं जे जे काही काम असन ते काम निश्चित करण्याचा मी प्रयत्न करीन. सरसुद्धा अहोरात्र प्रयत्न करतात, सरच्या पाठीशी मी उभा आहे. कुठलंही अडचण मला वाटतं येणार नाही. कुठलंही काम असून द्या, या तालुक्याला जितकं मला झुकतं माप देता येईल आपल्या या जिल्ह्याला, कारण जिल्ह्यामध्ये काम करीत असताना बराचसा वाव काम करण्यासाठी आहे. म्हणून मला वाटतं की आपल्याला निश्चित त्याचा फायदा घेता येईल. आणि तुम्हाला एक सांगतो मी, तुम्ही माझ्या आधी बरेच खासदार पाहिले असतील, कामं होत राहतात, पण मी ग्रामीण भागातला आहे आणि तुम्हाला सांगतो, मला भेटण्यासाठी कोणाच्या चिठ्ठीची गरज नाही, कोणाच्या ओळखीची गरज नाही. मला कोणी भेटू शकतं, कोणी बोलू शकतं, कोणी काम सांगू शकतं. कुठं गाडी दाखा, कुठं हात दाखा, गाडी थांबा, जशी गाडी सरांची थांबवती तशी माझी गाडी थांबवती, असं कधीच नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा, कुठं बी आम्हाला काम सांगू शकता. आणि मला एक सांगायचं की खासदार मला वाटत नाहीत का छोट्या छोट्या गावात जात होते म्हणून. सर, मी आता तुम्हाला सांगतो की जिल्ह्यात एकही गाव 5 वर्षात राहणार नाही तिथं खासदार गेला नाही, वाडी असो, वस्ती असो, गाव असो. कारण निवडणुकीच्या वेळेस आपण सगळीकडे जातो पाय पडत, पण निवडून आल्याच्या नंतर मतदाराला आपल्याकडे यावं लागतं. असं न करता आपण मतदाराकडे गेलं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. म्हणून मला सांगायचं की सर आणि मी तुम्हाला सांगतो, की कुठल्याही बाबतीत, विकासाच्या बाबतीत आम्ही कमी पडणार नाही, अशी मी ग्वाही देतो. इथल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना खरोखर पुन्हा मी धन्यवाद देतो की एक जिल्हा परिषदेच्या शाळेत एक सांस्कृतिक कार्यक्रम चांगला बसवण्याचा, चांगला दाखवण्याचं आपण काम करतात आणि पालकसुद्धा आपल्याला सहकार्य करतात. म्हणूनच पालकाचं सहकार्याशिवाय, गावाच्या सहकार्याशिवाय काम होत नाही. अशा पद्धतीनं आपण हे काम करतात. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्याची माफी मागून मी जातो. दुसऱ्या वेळेस आणखीन इथं येण्याचा मी प्रयत्न करीन सर.